तर जो हा शेख नावाचा इसम आहे, ज्याने त्या मुलीवर अत्याचार केलाय, त्याच्या बापाने पण अत्याचार केलाय. झोपण्याच्या रूममध्ये कॅमेरे लावलेत, कपडे सुद्धा कॅमेऱ्याच्या समोर बदलावे लागतात. मुलींना पिरियड्स मध्ये जर त्या असतील आणि जर त्यांनी दुसरा पॅड मागितला तर पहिला दाखवा आणि मग दुसरा घ्या, अशा पद्धतीचं वागणूक ही त्या मुलींना दिली जाते.
प्रश्न विचारा ताई.
फार वाईट पद्धतीने मुलींना वागवलं गेलं. या गोळ्यांचं, प्रेग्नन्सी किटचं, त्यांच्यावरती पवित्र पाणी कुठलं तरी शिंपडलं जायचं, कुठल्या विशिष्ट धर्माची चिन्ह काढली जायची, हे तर आहेच. या मुलींना एकमेकींचाच आधार होता आणि त्यावेळेला त्यांच्याशी जवळीक केली तर तुम्ही लेस्बियन आहात म्हणून त्यांना हिणवण्यात आलंय. पॉक्सोच्या केसच्या मुलींना तुम्ही वेश्या आहात म्हणून सांगण्यात आलंय.
या संस्थेची मान्यतेची मुदत संपलेली. सगळ्यात महत्वाचा, जिल्हा बाल विकास अधिकारी झोपलेले का? जर या संस्थेचा जो वेळ आहे मान्यतेचा तोच संपलेला आहे मागच्या वर्षात, तरी हे कालावधी संपलेला असता तरी तिथं ऐंशी मुली आहेत. आणि मग सगळ्यात आधी जबाबदार जिल्हा बाल विकास अधिकारी आहे, माननीय मुख्यमंत्री महोदय इथे गृहमंत्री असल्यामुळे तेही इथं उपस्थित आहे.
ज्या काही अनियमितता त्या ठिकाणी बाहेर आलेल्या आहेत त्या अतिशय भयानक आहेत. त्यामुळे निश्चितपणे जी काही सभागृहाची मागणी आहे त्याप्रमाणे जिल्हा बाल विकास अधिकारी यांना तात्काळ सस्पेंड करण्यात येईल. या संदर्भात पण मी सभागृहाला आश्वस्त करतो की अशा प्रकारे ज्या ज्या लोकांनी सरकारमधल्या कुठल्याही व्यक्तीने प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष याच्यात मदत केली असेल किंवा आपली ड्युटी करण्यामध्ये कोणीही जर तिथे कोताही केली असेल अशा प्रत्येकाला सस्पेंड करण्यात.
यामधलं महत्वाचं, तीस जून दोन हजार पंचवीसला संभाजीनगरमधल्या विद्यादीप बालगृहातून नऊ अल्पवयीन मुली पळाल्याची बातमी आपण सगळ्यांनी पाहिली. परंतु तीस जून दोन हजार पंचवीसला फक्त या नऊ मुली पळाल्या नाहीत, तर त्यातल्या चार मुली सकाळी या नऊ सोडून अजून चार मुली बाहेर पळाल्याची माहिती आणि त्याचं सीसीटीव्ही फुटेज हे त्या ठिकाणी माझ्याकडे आहे, ते मी सभागृहाला सादर करते. तीस जूनला सकाळी चार मुली या पळाल्या, ज्या सी डब्ल्यू सीच्या आवारामध्ये सकाळी दहा वाजून तेरा मिनिटांनी पोहोचल्या, पंचेचाळीस मिनिटं त्या आवारामध्येच होत्या. जीवनदीप बालगृह ते सी डब्ल्यू सी चालत एकाच सव्वा तास आणि गाडीने पस्तीस ते चाळीस मिनिटं लागतात. या मुलींसोबत कुठलाही बालगृहाचा कर्मचारी नव्हता, स्टाफ नव्हता. बालगृहाला तर अशा चार मुली सकाळी पळून गेल्या आहेत आपल्या बालगृहातून याची सुद्धा माहिती नव्हती. मुलींकडे पैसे नसतात सभापती महोदय, त्या कशा पोहोचल्या, त्यांना कुणी पैसे दिले? सी डब्ल्यू सी ला जायचं प्रोसिजर आहे की अधीक्षिका सी डब्ल्यू सी ला कळवतात आणि मग महिला कर्मचाऱ्यांसोबत त्या मुली सी डब्ल्यू सी ला पाठवल्या जातात. जेव्हा सी डब्ल्यू सी ने बालगृहाला कळवलं तेव्हा त्यांनी तिथून महिला कर्मचारी पाठवली आणि या चार मुलींना ते परत घेऊन गेले.
अल्पसूचना प्रश्न
विशेष म्हणजे या चार मुली ज्या सकाळी पळून गेल्या त्याच्याबद्दल पोलीस स्टेशनला काहीही कळवण्यात आलेलं नव्हतं. भाई, हा लहान मुलींच्या आयुष्याचा प्रश्न आहे आणि समोर आलाय तर तो विषय मांडता आला पाहिजे आणि त्यामुळे आपल्याला विनंती आहे.
त्या संदर्भामध्ये प्रश्न आला, आपण संदर्भ संदर्भीय विभागाला कन्सर्न केलं, त्यांनी अनुमती दिली आणि आजच्या ऑर्डर ऑफ the डे मध्ये अल्पसूचना प्रश्न समाविष्ट केलेला आहे.
सभापती महोदय, अतिशय गंभीर विषय मी या ठिकाणी मांडते.
म्हणूनच आपण अल्पसूचना प्रश्न केलाय. आपण प्रश्न विचारा.
सभापती महोदय, कुठल्याही बालगृहात रक्ताच्या नात्याशिवाय कुणी जाऊ शकत नाही, परंतु या बालगृहामध्ये या बालगृहामध्ये रक्ताचं नातं नसलेला शेख नावाचा एक इसम भाऊ असल्याचा बनाव करून एका मुलीला वारंवार भेटायला जात होता.
आपल्याला अपेक्षित काय प्रश्न विचारा. आठ मिनिट झाले प्रश्नासाठी.
मला हेच सांगायचंय की रक्ताच्या नात्यातले आई वडील रक्त रक्ताच्या नात्याशिवाय जर इतर कोणी जाऊ शकत नसेल तर जो हा शेख नावाचा इसम आहे ज्याने त्या मुलीवर अत्याचार केलाय, त्याच्या बापाने पण अत्याचार केलाय, आणि असं असताना कुठल्या नियमाअंतर्गत या बालगृहाने या माणसाला त्या मुलीला भेटण्याची त्या ठिकाणी परवानगी दिली, हे मला या ठिकाणी विचारायचं. या विषयावरती तिथल्या समाजसेविकांनी आवाज उठवला, परंतु त्यांना दाद दिली नाही. त्याचे व्हिडिओ आज त्या ठिकाणी आहेत. हिंदू धर्माच्या मुलींना ख्रिश्चन धर्म जबरदस्तीने स्वीकारायला लावायचे, विरोध केले तर मारहाण करायची, इतकी मारहाण केली की मुलीच्या तोंडातून रक्त येईपर्यंत मारहाण झाल्याचं आहे. आणि याच्यामध्ये सी डब्ल्यू सी ला महिनाभरापासून ते परवानगी मागत होते, परंतु दिली नाही. आणि आमची संस्था शंभर वर्ष जुनी आहे, आमचं काही तुम्ही करू शकत नाही, अशा पद्धतीच्या धमक्या सुद्धा मुलींना देण्यात आल्या. सभापती महोदय, मला इथे माझ्या मागण्या सांगायच्या आहेत की रोजचे अपडेट हे अधीक्षिका जिमबाच्या अधिकाऱ्यांना देत असतात. याचा अर्थ हे जे काही होत होतं या सगळ्या जिमबाच्या ज्या अधिकारी आहेत, ज्यांचं नाव आहे रेश्मा चिमंद्रे, या फक्त जिमबा अधिकारी नाही आहेत, यांच्याकडे एकच मिनिट महिला महिला विभागीय उपायुक्त सुद्धा आहेत, ॲडिशनल चार्ज यांच्याकडे पाच सहा महिन्यांपासून. या तक्रारी आजच्याच नाही आहे, दोन हजार तेवीस पासूनच्या आहेत.
प्रश्न विचारा, आपण प्रश्न विचारा. मी वारंवार आपल्याला सूचना करतोय की आपण प्रश्न विचारा.
सुवर्णा जाधव यांच्याकडे त्यावेळेला ॲडिशनल चार्ज होता.
माहिती जवळपास सगळ्या सभागृहातील सन्माननीय सदस्यांना आहे.
सभा सभापती महोदय, या जिमबाच्या अधिकारी म्हणजे या बालगृहाच्या पालक यांच्या यांना सगळ्या गोष्टी अवगत असतात आणि तरी सुद्धा त्यांनी या मुलींचा छळ होऊ दिला आणि त्यामुळे यांना ताबडतोब बडतर्फ करून यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. दोन हजार तेवीस पासूनच्या सगळ्या तक्रारी याच्यामध्ये एफ I R सुद्धा झालेला आहे सभापती महोदय, आणि त्यामुळे यांना बडतर्फ करणार का, यांच्यावर गुन्हे दाखल होणार का? आणि सगळ्यात महत्वाचं, ही जी आशादीप बालगृह आहे, कुठली ज्योती नावाची संस्था चालते, तात्काळ यांची मान्यता रद्द करायला पाहिजे, तात्काळ कुठल्याही. आणि त्यामध्ये सुद्धा तिथली अधीक्षिका सिस्टर अलका असं त्यांचं नाव आहे, त्या आणि त्यांच्या बरोबरीच्या सगळ्या सहकारी ज्यांनी या पोरींना छळलंय, याच्यामध्ये प्रत्येकाची स्टोरी आहे, जर वाचाल तर आपण हलून जाऊ.
माननीय मंत्री महोदय,
आणि त्यामुळे यांच्यावरती तात्काळ कारवाई व्हावी, ते सरकार करणार का, गुन्हे दाखल करणार का?
उत्तर कोण देणार?
आणि सगळ्यात महत्वाचं, या संस्थेची जे रजिस्ट्रेशन मान्यता आहे ती तात्काळ रद्द करणार का?
सभापती.
मुलींच्या रूममध्ये सीसीटीव्ही लावणं सगळ्यात महत्त्वाचं. बालकल्याण समितीचा तर या विषयाशी काय संबंध आहे तुम्ही तपासा, त्याचा काही संबंध नसतो. पण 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 जिल्हा बाल विकास अधिकारी, जिल्हा बाल विकास अधिकाऱ्याचा संबंध आहे. बाल कल्याण समिती ही अर्धन्यायिक आहे, अर्धशासकीय आहे. सगळ्यात महत्त्वाचा संबंध जिल्हा बाल विकास अधिकाऱ्याचा आहे. त्यांच्याकडे दहा तक्रारी केल्या, तक्रारींच्या प्रती माननीय मंत्री महोदय माझ्याकडे आहे. सगळ्यात आधी जबाबदार जिल्हा बाल विकास अधिकारी याच्यात, आणि त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करण्याची आवश्यकता आहे. त्याच्यानंतर मला असं वाटतं काल आपल्या महिला आयोगाच्या, राष्ट्रीय महिला आयोगाच्या विजयाताईंनी याची दखल घेतलेली परवाच, आणि दखल घेतलेली असताना त्यांनी पोलिसांना, डीजींना सगळ्यांना सूचना केली की या संस्थेवर कारवाई करा. राज्य महिला आयोग झोपलेला असेल पण राष्ट्रीय महिला आयोग संभाजीनगरला तरी जागा आहे. परंतु <laughs> <clears throat> या याच्यामध्ये केसमध्ये तुम्ही जे सांगता ती संस्था धर्मांतर करण्याचा प्रयत्न करते, मुलींच्या कपाळावर हातावर क्रॉस चिन्ह काढण्याचा बळजबरी प्रयत्न करते, पाणी शिंपडण्याचं काम करते आणि या संस्थेची मान्यतेची मुदत संपलेली. सगळ्यात महत्त्वाचा जिल्हा बाल विकास अधिकारी झोपलेले का? जर या संस्थेचा जो वेळ आहे मान्यतेचा तोच संपलेला आहे मागच्या वर्षात, तरी हे कालावधी संपलेला असता तरी तिथं ऐंशी मुली आहेत. आणि मग सगळ्यात आधी जबाबदार जिल्हा बाल विकास अधिकारी आहे, माननीय मुख्यमंत्री महोदय इथे गृहमंत्री असल्यामुळे तेही इथं उपस्थित आहे, पोलीस सुद्धा चौकशी करतायत याची. सगळ्यात आधी फौजदारी गुन्हा याच्यावर दाखल होण्याची आवश्यकता आहे. या संस्था चालकांना खऱ्या अर्थानं तुरुंगात टाकण्याची गरज आहे आणि जिल्हा बाल विकास अधिकारी नियमांनी कारवाई करण्याची आवश्यकता आहे. या गोष्टी सरकार करणार का?